स्वागत आहे मी मित्रांनो सर्वांचं आपल्या एक न्यू ब्लॉग व्हिडिओमध्ये मित्रांनो. तर मी आज आहे ना मावशीकडे आलो होतो फिरायला. म्हणजे बऱ्याच दिवसाच्या मावशीच्या गावाला चक्कर नव्हता मारला मित्रांनो. मावशी तर शेतामध्येच राहते मित्रांनो. तर बघा मित्रांनो, हे बघा ते तिकडं आपल्या मावशीचं घर आहे, माझ्या मावशीचं. आणि हे त्यांचं शेती आहे. म्हणजे बघा किती नांगरून वगैरे झालेलं आहे मित्रांनो. एवढं तिकडे दिसते ना मित्रांनो शेवटपर्यंत त्यांचंच आहे. हे बघ तिकडे सोलर प्लांटचं सिस्टीम लावलेली आहे मित्रांनो. मित्रांनो अचानक आलो मित्रांनो, कारण की बऱ्याच दिवसापासून आलो नव्हतो मी इकडं. त्याच्यामुळं म्हटलं चला घरी पण करमत नव्हतं, मग चला म्हणलं यावं फिरून. म्हटलं कसं <clears throat> बऱ्याच दिवसांनी चक्कर मारला ना सगळं मोकळं मोकळंच वाटतंय. कारण की मागच्या टायमाला जर मी आलतो ना तर ह्या याच्यामध्ये आपलं कपाशीन ते नव्हतं मित्र. दिवाळीच्या अगोदर आलो होतो. ह्या बघा इकडं गव्हाचं रान लावलेलं आहे, इथं गहू आहे. त्या तिकडं मित्रांनो त्या तिकडं भट्टी एक समोर तिकडं दिसते ना, बघा तुम्हाला दिसत असेल तो रोड आहे, रोडच्या कडाला भट्टी आहे मित्रांनो. तिकडं इथं लागण आहे मित्रांनो ऊस. मस्त असं वातावरण आहे मित्रांनो. बघा ना इथं ऊस उसा काढलेला आहे मस्त मस्त हिरवच हिरवं आहे इकडं. त्या बघा तिथं जांभळीचं झाड आहे, हिरवं असं जांभळीचं झाड आहे ते. तिथं काही नसन त्याला फिरायला तर मज मजाच वाटते. सगळं वल्ल आहे गाड्या इकडं, पाणी दिलेलं आहे ना त्याच्यामुळं वल्ल आहे इकडं सगळं. हे बघा इथं पाण्याचं वल्ल दिसतंय. समोरचं जावं तर पाय चांगला खाली जातोय. अरे बापरे, या बघा माझ्या भावाने आता काय सिस्टीम केलेली आहे. लहान भाऊ आहे मित्रांनो, मावस भाऊ. या बघा बाटल्या कशा टांगून ठेवल्या. लय बेकार मित्रांनो, तो काही पण कुठाने करत असतोय. सगळ्यात लहान आहे ना त्याच्यामुळं काय जबरदस्त आहे तो. लिंबाचे झाडं वगैरे इथं. चला तुम्हाला दाखवतो तिकडं चार गाय आहे मित्रांनो. इकडं आलतो फिरत, म्हणलं चला खाल्ले चक्कर मारावा. आधी हे होतं बरं का, काय म्हणते आपलं हरभऱ्याचं होतं, पण हरभरा काढला वाटतं त्यांनी. ते पलीकडे गव्हाचं रान होतं ना, त्याच्यात हरभराचं शेत शेती होती तिथं.
मित्रांनो, हे बघा किती ते आता मोठा आहे समोर जो दिसतो ना तो मोठा रोड बनवलेला, आधी एकदम छोटा रोड होता. तुम्हाला दाखवतोच तसं. विहीर वगैरे, विहीर आहे मित्रांनो समोरच. चला तुम्हाला आधी तिथं जाऊ घरी. मित्रांनो आला आता गोखुंडा बघा किती चार गायींचंच. हे बघा चार गाया. करंजीचं झाड आहे बघा, करंजीवर केगई केगई बसलेलं आहे मित्रांनो. पक्ष्याचं नाव आहे केगई. ते बसल्या बघा एक दोन. किती मस्त गाय आहे. इथं आहे ना, इथं जर उजा असला ना तर जास्त वाघ येतात मित्रांनो. आणि मावशी सांगत होत्या आपण जिथं उभं होतो ना तिथं काल परवा जर आपलं काळवीट असतं ना त्यात धरलं होतं वाघाने, म्हणजे बिबट्या. वाघ नाही बिबटेच आपले. हे बघ इथं ही विहीर आहे, विहीर बरीच खोल आहे. चला तुम्हाला दाखवतो. बघा किती खोल आहे, बरीच अशी खोल आहे. हे बघा इकडं पाण्याची सोय आहे, पाण्याच्या टाके. या विहिरीतलंच पाणी वापरायला येतं इथं. ह्या बघा हौद किती मस्त बनवेल या वापरायला पाण्याच्या टाक्या. हे बघा इकडं रोडचं काम झालं हो. आपलं सोनई रोड आहे मित्रांनो, सोनई रोड हायवे होणार आहे. हा बराच मोठा बनवलाय. इथं गोठा, गाईचा गोठा आहे मित्रांनो. पलीकडं पण कांद्याचंच शेती लावलेली आहे. ते बघा तिकडे पलीकडे गहू पार काढायला आलाय. बघा ट्रॅक्टर एकदम कडायलाच आहे. हे बघा साईड गटर किती मोठं केलंय. याच्यातलीच माती रोडवर टाकली, इथूनच उचलून तिकडे टाकली. मस्त पैकी म्हणजे शेत इकडलीच साईड गटर खांदलं आणि याच्यातली तिथं टाकली, फक्त कारगळ दिलं वतून. आता याला डांबरीकरण करतील, बघू आता. तर मित्रांनो आता संध्याकाळी घरी आलो मित्रांनो. यायला मला भरपूर टाईम झाला होता, कारण की तिथून मी निघलो असं पाच एक वाजता, कारण की मग वर्षाला सोडलं आणि मग वळणला आलो मित्रांनो. मम्मी पप्पाकडे आलो, तिला तिथं सोडलं. तर आलोय मित्रांनो आता जेवण वगैरे बाकी आहे. तर मित्रांनो हे बघा रात्रीचा टायमिंग असल्यामुळं सगळीकडं अंधारच अंधार आहे. तिकडे समोर मंदिराकडं पण पुरा काळा घट्टा अंधार आहे मित्रांनो. एकच बल्ब आहे तिकडे, बघा किती अंधार दिसतो. समोर गेट आहे मित्रांनो, हे बघा गेट आपल्या शाळेचा, आणि समोरूनच रोड जातोय मित्रांनो. तर हे आपला रूम आहे इथं मित्रांनो, ही आपली गाडी. तर मित्रांनो सध्या आपण देवळीला नाही, इकडं आलेलो आहे. काल आलतो मी तरी संध्याकाळी, मग वर्षाकडे गेलो होतो. तर मित्रांनो आज जेवण बाकी आहे माझं, जेवण काय करायचं आणि स्वयंपाक चालू आहे. टाईमच लागेल. ते बघा तिकडं लहान पोरं आलेत गावातून, भजन मंडळी मित्रांनो ते. तर मित्रांनो, आजचा ब्लॉग व्हिडिओ आवडला असेल तर लाईक सबस्क्राईब करा, शेअर करा मित्रांनो. आपण सर्वांना जय आदिवासी. भेटूया आपण पुढच्या ब्लॉग व्हिडिओमध्ये मित्रांनो. सर्वांना गुड नाईट मित्रांनो, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.